नमस्कार मित्रांनो, मी गणेश achwal Swami Kripa Creations या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. तुम्ही आम्हाला छान प्रतिसाद देताय ट्रेलर रिव्ह्यूला सुद्धा आणि दशावतार चित्रपटाचा Trailer Review प्रचंड व्हायरल व्हायला लागलेला आहे, त्याबद्दल तुमचं अभिनंदन. पण जर कोणी दशावतारचा Trailer Review बघितला नसेल तर निश्चितपणे आय बटनला क्लिक करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आणि हो, आज काय घेऊन आलोय, आणखीन एक चित्रपट 12 सप्टेंबरला प्रदर्शित होतोय आणि त्या चित्रपटाचं शीर्षक आहे Bin Lagnachi Gosht. आता चित्रपटाच्या शीर्षकावरूनच तुम्ही अंदाज बांधायला लागाल की लग्न संस्था, नातेसंबंध या विषयावरती नक्कीच या चित्रपटात भाष्य असणार. आणि ज्यावेळेला ट्रेलर लॉन्च सोहळा पार पडला, ट्रेलर इथपर्यंत अनेकांनी बघितला असेल, तुमच्या लक्षात येईल की सध्याच्या काळामध्ये नातेसंबंध, संवाद, एकमेकांमधल्या नात्यातला गुंता हे विषय फार कमी वेळेला हाताळले जात आहेत. पण या चित्रपटाच्या निमित्ताने दिग्दर्शक आदित्य इंगळे यांनी अतिशय उत्तम पद्धतीनं हा विषय हाताळलेला आहे. उमेश कामत आणि Priya बापट ही आपल्या सर्वांची लाडकी जोडी तब्बल 12 वर्षानंतर या चित्रपटाच्या निमित्तानं एकत्र आलेली आहे. त्याचप्रमाणे Girish Oak आणि निवेदिता जोशी सराफ यासारखे दिग्गज कलाकार या चित्रपटात आहेत. सुकन्या कुलकर्णी मोने सुद्धा आहेत. या चित्रपटातल्या ट्रेलरमधला एक जो संवाद आहे की 21व्या शतकात एका मोठ्या आजाराला सामोरं जावं लागणार आहे आणि तो म्हणजे लोनलीनेस.
उमा मॅडम, या 21व्या शतकामध्ये एकच रोग शिल्लक राहणार आहे, एकटेपणा.
हे वाक्य ऐकूनच आपण विचार करायला लागतो की खरोखरच एकाकीपणाची समस्या किती मोठ्या प्रमाणावर आहे, नाही? विचार केला तर लक्षात येईल. आणि लिव्हिंग रिलेशनशिप, Bin Lagnachi Gosht या शीर्षकातच आलं नाही का, की बिन लग्नाची गोष्ट म्हणजे काय, तर लग्नाशिवाय एकत्र राहणारे ते दोघं जण. पण मग या विषयावरती सुद्धा कदाचित आधी तुम्ही चित्रपट काही बघितले असतील, पण चित्रपटाची मांडणी कशा पद्धतीनं असेल, कारण ट्रेलरमधनं तुम्हाला लक्षात येईल की या चित्रपटाचे संवाद हे विचार करायला लावणारे तर आहेतच, पण डोळ्यात पाणी आणायला लावणारे सुद्धा आहेत. म्हणजे नक्कीच लिव्हिंग रिलेशनशिप किंवा एकमेकातील नातेसंबंध, लग्न संस्था या विषयावर अतिशय प्रभावीपणे हा चित्रपट भाष्य करतोय. जी लोकेशन्स आहेत चित्रपटाची ती सुद्धा चांगल्या पद्धतीनं चित्रित केलेली आपल्याला दिसत आहेत. संवाद आणि मुख्य म्हणजे Priya Bapat, उमेश कामत यांचा अभिनय, त्यांची देहबोली ही ट्रेलरमधूनच लक्षात आपल्याला येते. प्रत्यक्ष चित्रपट बघितल्यानंतर हा चित्रपट किती भावनिक आहे हे सुद्धा आपल्याला कळेल. तेव्हा 12 सप्टेंबरची प्रतीक्षा करूया. पण एक प्रश्न मनात नक्की येतो की 12 सप्टेंबरलाच दशावतार सुद्धा प्रदर्शित होतोय आणि 12 सप्टेंबरला Bin Lagnachi Gosht सुद्धा प्रदर्शित होतोय. पण आपण या दोन्ही कलाकृतींना उत्तम प्रतिसाद द्यायचा आहे आणि जवळच्या चित्रपटगृहात जाऊन हे दोन्ही चित्रपट बघायचे. Trailer Review कसा वाटला सांगा बरं कमेंट बॉक्समध्ये. तुमच्या अभिप्रायांच्या मी प्रतीक्षेत आहे. धन्यवाद.